डोमिली एमआयडीसी मधील आमूदान केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये भीषण स्फोट होऊन आतापर्यंत तेरा जणांना आपला जीव गमवावा लागला असून जखमी झालेल्या पंचावन्न कामगारांवर विविध हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत याबाबतचा गुन्हा ठाणे शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत येणाऱ्या मानपाडा पोलीस ठाण्यात नोंद झाला होता या गुन्ह्यांमध्ये मुख्य आरोपी अडतीस वर्षीय मलया प्रदीप मेहता यास गुन्हे शाखा ठाणे यांच्याकडून ताब्यात घेण्यात आले आहे त्यासोबत आरोपी मलया मेहता याची आई मालती मेहता यांना देखील गुन्हे शाखेने नाशिक येथून ताब्यात घेतले सर्व सरकारी यंत्रणा वापरून या प्रकरणांमध्ये तपास केला जाईल व दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलीस उपायुक्त गुन्हे पराग मनेरे यांनी दिले मला या प्रदीप मेहता याला जे आहे मला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपासू आहे हा चालू आहे या गुन्ह्याशी संबंधित जे काही शेअर होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत यांनाही आपण याच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये जे काही पुढे निष्पन्न होईल त्या अनुषंगाने पुढील कामगार हा बॉयलर ब्लास्ट करतो द्यायला मिळतात अशी बुलाई लोक आहेत द्यायचा कुठं काय नाशिक म्हणून पुढे थांबवलं खडणी सदर पावलं क्राईम अंतर्गत तपास चालू होता त्यामध्ये मुख्य आरोपी हा म्हणजे मनैया मेहता यासाठी खाण्यामधे काब्यात घेतलेला आहे तो मुख्य आरोपी आहे यामध्ये खडणी आणि विशेष तृकीधर यांनी तो काब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आहे आणि त्यामध्ये आम्ही ताब्यात घेतात आणि सदर आरोपीची आई आणि आई तिथं चौकशी काही नाशिकवाल्यांनी आपली टीम केलेली होती तिथं आणि टीमनी ताब्यात घेतलेली आहे स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्यामुळे चौकशी चौकशी करण्याकरचा रोल अजून क्लिअर झालेला नाही पण मुख्य आरोपी मला या हा आहे त्याला आम्ही आज ठाण्यामधनं ताब्यात घेतो या संदर्भात ना, ना। हा तर टेक्निकल विषय हा अत्यंत टेक्निकल विषय आहे कारखान्यात जे काही केमिकल होते ते सगळे हायग्रेडचे केमिकल आहेत कशा पद्धतीने झाला हा तो आहे हा तपासानंतरच कळेल आपण या टेक्निकल हेल्प आपण परत घेतलेली आहे वेगवेगळे विभाग आहेत त्याने आपण रोपे केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्याचा अहवाल आहे त्यानंतरच आपल्याला कशामुळे लागला सर त्याच्यामध्ये पुढे असं आलेलं आहे का सुरक्षा उपाय योजना त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम अधिज्वलशील केमिकल त्याचा साठा करण्याबाबत जे काही काहीच आदर केलेलं नाही अगदी बरोबर आहे लहान ना पुन्हा काल दाखल झालेला ठीक आहे अरेस्ट केले का दाखल झाला त्यांचं उत्तर पहिलं देऊ नका नव्हतं पुन्हा काल रात्री दाखल झालेला आहे तपास जो आहे अजूनही प्राथमिक दिवस आपण कुठले केमिकल हॅन्डल करत होते केमिकलच्या स्टोरेजची त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे अशा पद्धतीने ते केली पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षित उपयोग केलेल्या होत्या की नाही त्या सर्व शासनाच्या गाईडलाइन्स काय नियम काय ते सगळं आपण घेऊ त्याचा तो सगळा जो आहे तपास शिकायला त्याला उद्या उपयोग करून जाऊयात सेक्शन वगैरे काय वाढलेलं आहे नाही सर त्यांनी